नमस्कार, माझे गाणं आहे आली आली दिवाळी आली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आली आली दिवाळी आली एक गाणं. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली, आली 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 दीपावली आली, दीपावली आली, आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. प्रेमाची आनंदाची, प्रेमाची आनंदाची रंगत आली, रंगत आली. प्रेमाची आनंदाची, प्रेमाची आनंदाची रंगत आली, रंगत आली. सर्वत्र नि सर्वत्र आनंदाची लाट पसरली, सर्वत्र नि सर्वत्र आनंदाची लाट पसरली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली, आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. दिवाळी दिवाळी खूप मोठा सण दिवाळी, दिवाळी दिवाळी खूप मोठा सण दिवाळी. ओवाळी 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 प्रेमाने बहीण भावाला ओवाळी, ओवाळी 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 प्रेमाने बहीण भावाला ओवाळी. रक्षण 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 भाऊराया बहिणीचे रक्षण करी, रक्षण करी. आली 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 बहीण भावाच्या प्रेमाची दिवाळी आली, दिवाळी आली, आली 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 बहीण भावाच्या प्रेमाची दिवाळी आली, दिवाळी आली, आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली, आली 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 दीपावली आली, दीपावली आली. वेगवेगळ्या वस्तूंनी, कपड्यांनी, अलंकारांनी, वेगवेगळ्या वस्तूंनी, कपड्यांनी, अलंकारांनी, गोष्टींनी, वेगवेगळ्या रंगछटांनी शहरे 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 भरली, शहरे शहरे भरली. भारतभर जगभर आनंदाची प्रसन्नतेची लाट पसरली, भारतभर जगभर आनंदाची प्रसन्नतेची लाट पसरली, लाट पसरली, लाट पसरली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली, आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. दिव्या दिव्यांनी, तेजोमय प्रकाशांनी शहरे शहरे, राज्य राज्ये, नगरे नगरे झगमगली, चमचमकली. दिव्या दिव्यांनी, दिव्या दिव्यांनी, तेजोमय प्रकाशांनी शहरे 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 शहरे, राज्य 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 राज्य, नगरे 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 झगमगली, चमचमकली, चमचमकली. सोन्या मोत्यांनी, हिऱ्या मोत्यांनी, नगरे नगरे शहरे शहरे सजली. सोन्या मोत्यांनी, हिऱ्या मोत्यांनी, शहरे शहरे नगरे नगरे सजली, नगरे नगरे सजली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. निसर्गाला शोभा आली, धरती प्रसन्न झाली. निसर्गाला शोभा आली, धरती प्रसन्न झाली. बाळगोपाळांच्या आनंदाची मौजमजेची लाट पसरली, लाट पसरली. सजली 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 सजली, सर्वत्र प्रसन्नतेची आनंदाची बाग सजली. सजली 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 सजली, सर्वत्र प्रसन्नतेची आनंदाची बाग सजली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. शुभेच्छा शुभेच्छा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा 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 सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा शुभेच्छा. टणटण राहो तुम्ही, दणदण राहो, मस्त मस्त राहो. टणटण राहो तुम्ही, दणदण राहो, मस्त मस्त राहो, आनंदात मजेत सुखात राहो. यश मिळो, तुमची कीर्ती हो, सदा तुम्ही आनंदात राहो, मजेत राहो, अशी अशी ईश्वरचरणी प्रार्थना, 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 प्रार्थना. मिळो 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 सतत यशाची सुखाची गुच्छा. मिळो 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 सतत यशाची सुखाची गुच्छा. आली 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 पूर्ण जगाला रंगत आली. आली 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 पूर्ण जगाला रंगत आली, बहार आली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. प्रेमाची आनंदाची रंगत आली, रंगत आली. सर्वत्र नि सर्वत्र आनंदाची बाग सजली. सर्वत्र नि सर्वत्र आनंदाची बाग सजली, लाट सजली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. आली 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 दिवाळी आली, दिवाळी आली. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.